हा आमचा मेन हायवे, बरबडी गाव. माझं नाव आहे स्वप्नील विलासराव घोडे, स्वप्नील विलासराव घोडे, जिल्हा वर्धा, गाव बरबडी, पोस्ट कांढरी आणि तहसील समुद्रपूर. या इकडे. हे पुरे दाखव. हे पुरे दाखव. हे पा, हे पाणी आलं, तुम्ही पा, पुरे दाखव रे हे.
मले, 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 मले.
पुरे दाखव या. आता सध्या सरपंच कोणी नाही आहे, सध्या सीट खाली आहे. ग्रामपंचायतचं इलेक्शन आता व्हायचं आहे सध्या. तुम्ही या फक्त इकडे. हे दाखव रे पुरे टोटे, हे बोड्डे. पुरे दाखव, हे पुरे दाखव. हे पहा, हे रस्ता होय ह्या. अबे, लाईट नाही बरोबर, काही नाही. ह्या रस्ता होय का ह्या? या तुम्ही. त्या दिवशी मी पडता पडता वाचलो म्हणून व्हिडिओ बनवायला लागला. हे पहा, हे रस्ता आहे, बरबडी गाव आहे, बरबडी गाव, जिल्हा वर्धा, पोस्ट कांढरी, तहसील समुद्रपूर, बरबडी गाव आहे. आणि हे ग्रामपंचायत बरबडी, हे ग्रामपंचायत. आण रे इकडे, या इकडे, तू इकडे ये फक्त. हे बरबडी, हे बस, हे ग्रामपंचायत बरबडी आहे. मी तुम्हाला सांगतो, वाद करायचा असेल तर वाद करा, पण हे रस्ता त्या दिवशी पडता पडता वाचलो. माझा भाऊ होता लहान, मी ना आई दिवाळीच्या सुट्टीमध्ये गेलो होतो गावाले, पडता पडता वाचलो. पारे पुरे शूट करा हे. हे पुरं ग्रामपंचायत बरबडी, पुरं कार्यालय. आता सध्या सीट खाली आहे. जेव्हा बी तुम्हाला सांगतो, आता इलेक्शन होईल ना, आता जेव्हा बी इलेक्शन होईल, अबे गावाचे काम करत असेल तर तुम्ही ग्रामपंचायत सरपंच बना, नाही तुमची लायकी नसेल तर तुम्ही राहू नका. तुम्ही पहिले सांगून राहिले मी, चिडू ना आता. मी वाद होईन, मी तुम्हाला सांगतो वाद होईन, पण आता व्हिडिओ मी पुराच बनवतो. या रे इकडे पुरा. हे का ते साला कंपाऊंड नाही हे ग्रामपंचायतले, हे ग्रामपंचायतले कंपाऊंड नाही. मला राग कोण्या गोष्टी, त्या दिवशी घसरता घसरता पडता पडता वाचलो. अबे आमदाराचे इलेक्शन होते, खासदाराचे इलेक्शन होते, तेव्हा तुम्ही साले वोट मागायला येता फक्त, पण हे तुम्हाला रस्ते दिसत नाही का? हे रस्ते दिसत नाही का तुम्हाला? त्यामुळे पुरा अंधार आहे, दिसत नाही इथं काही नाही. हा हा पुरा रस्ता आहे, अंधार आहे पुरा, या. पुरा रस्ता अंधार आहे पुरा. या दाखव रे. बरबडी गाव आहे, कांढरी सर्कलचं बरबडी गाव, कांढरी सर्कल. हे दाखव रे रस्ता पुरे. हे रस्ते होय हे? हा, ह्या रस्ता होय का ह्या? ह्या रस्ता होय का? हा रस्ता होय? अरे पूर्ण आहे रस्ता. हा रस्ता होय का ह्या? हा रस्ता होय ह्या? पुरे नाले डोडे भरून आहे. मोठे तर सांगते, जेव्हा इलेक्शन ते तेव्हाच असं करून तसं करू. अबे नावावर फक्त वोट घेता का तुम्ही? नावावर वोट घेता का? अबे वाद झाला तरी चालेल, तुम्ही फक्त माझ्या घरी या, तुम्हाला सांगतो मी का नाही. अबे ज्याच्यावर घर टॅक्स आहे तुम्ही पैसे काढा आणि त्याच्याकून का गरीब आहे कोण बरोबर घर टॅक्स काढता? हा, हा रस्ता होय हा? हा रस्ता होय का? हे रस्ता आहे, नाले दुध दाखव रे, पुरे व्हिडिओ दाखव. अबे पुरा असाच रस्ता आहे पुरा, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. पुरा रस्ता तसा आहे, पुरा दाखव रे पुरा.
पुरा रस्ता तसा आहे, पुरा तिथपर्यंत पुरा रस्ता तसाच आहे. मी तुम्हाला सांगतो ना, वाद झाला तरी चालन. हे पहा, हे पुरा रस्ता तिथपर्यंत तसा आहे, पुरे टाकरे डोडे आहे. तुम्हाला सांगतो, आता ग्रामपंचायतचं इलेक्शन होईल ना, अबे जो काम करन त्यालेच ग्रामपंचायतमध्ये वोट द्या, नाही तर वोट देऊ नका, पहिले सांगून राहिलो. तुम्ही फक्त, मी तुम्हाला लिहून देतो, तुम्ही कागदावर, तुम्ही ज्या दिवशी इलेक्शन राहील त्या दिवशी फक्त तुम्ही माझ्या घरी या, मी तुम्हाला लिहून सांगतो. नाही तुमचा व्हिडिओ बनवला, नाही व्हायरल केला, तुम्हाला नावाचं नाही सपन्या. मी पहिलेच सांगून राहिलो, अबे मनातून बोलून राहिलो. हे असे राहते काय रस्ते? साला त्या दिवशी पडता पडता वाचलो, मला चुत्या समजत नाही व्हिडिओ बनवणार. हो जी, रस्ता बरोबर आहे का तुम्ही सांगा भाऊ? आहे का रस्ता बरोबर? अबे लाज वाटायला पाहिजे या गाववाल्याले. जे मेन आहे ना ग्रामपंचायत, ग्रामपंचायत चालवते ना, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. मग का चुत्या समजून राहिले आम्हाला तुम्ही?
रस्ता खूप
चुत्या समजून राहिले का? मग हे रस्ता होय ह्या धडाचा दिसत नाही, पुरे गड्डे आहे.
गाडी घेऊन पडते सारे.
मग आणि तुम्हाला सांगतो, वोट मी म्हणतो ना, त्याला आला घरी वोट मागाले, त्याला सरळ म्हणायचं, तुम्ही काम करा न गावाचं तर तर सरपंच व्हा, नाही तर बनायचं नाही. तुमची लायकी नाही ना. अबे यंग पोट्टेले करा म्हणतो ना मी, यंग पोट्टेले करा. मग का म्हणता तुमचं? यंग पोट्टेले करा. मी सुद्धा व्हिडिओ बनवणार. जो सरपंच उभा राहीन, जो इलेक्शनला उभा राहीन ग्रामपंचायत मध्ये, मी त्याला सरळ म्हणेन, तू जर गावाचे काम पाहिजे, निधी नाही, निधी नाही. अबे आमदाराला निधी मागा, खासदाराला निधी मागा. तुम्ही वोट मागता ना, या या इकडे म्हणते, या इकडे, हे पावती घेऊन जा, हे घेऊन जा म्हणते, हा. या म्हणते चिठ्ठी आहे इथं, या म्हणते, ह्या नंबर म्हणते तुमचा, वोट द्या म्हणते, आपल्या माणसाला वोट द्या म्हणते. म्हणता ना तुम्ही का नाही म्हणत? म्हणता ना? मी तुम्हाला सांगतो, ह्या वर्षी जो मा घरी येईन ना, मी त्याची पुरी खातिरदारीच करणार. नाही त्याचा व्हिडिओ बनवला, जो मा ग्रामपंचायत इलेक्शनला कोणी उभा राहून, जो माय घरी येईन ना, मी लिहून सांगतो, मी चिड्डून खरं खरं सांगतो, मी डबल व्हिडिओ टाकीन. फक्त इंस्टाग्रामवर 3 मिनिटाचा व्हिडिओ अपलोड होते, पण मी डबल व्हिडिओ टाकीन याच्यासाठी. किती, 7 मिनिटाचा, किती मिनिटाचा झाला? 7-8 मिनिटाचा झाला असेल व्हिडिओ. मी तुम्हाला सांगतो, डबल व्हिडिओ टाकीन, पण टाकीन जरूर. तुम्ही फक्त ज्यावेळी इलेक्शनचं, ग्रामपंचायतचे इलेक्शन, तुम्ही फक्त माझ्या घरी या, मी तुम्हाला नाही लिहून सांगतो, नाही तुमचा व्हिडिओ बनवला, नाही व्हायरल केला, तर नावाचा स्वप्नील विलासराव घोडे नाही. तुम्हाला सांगतो, फुल मनातून चिड्डून आहो मी मनातून, आणि मी तुमची लायकी काढणार. तुम्ही फक्त माझ्या घरी वोट मागायला या, जो इलेक्शन रे उभा राहीन ना, वोट मागायला या तुम्ही फक्त माझ्या घरी. नाही सोट घेऊन उभा राहीन ना मी, नावाचा स्वप्नील घोडे नाही. बंद कर रे, जाऊ दे.